नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण विक्रोळीच्या राज स्प्लेंडर या इमारतीमध्ये आहोत, सोसायटीमध्ये आहोत आणि या सोसायटीतर्फे इथे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेली साधारण 16 वर्षे नवरात्र उत्सव इथे साजरा केला जातो. तो कशा पद्धतीने इथे आयोजन केलं जातं आणि या सोसायटीच्या सगळ्या सभासदांचा कशा पद्धतीने यामध्ये उत्साह किंवा सहभाग असतो याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत इथे एक सभासद आहेत राजेंद्र जोशी, तर त्यांच्याशी आपण याविषयी चर्चा करणार आहोत. सर, कशा पद्धतीने नवरात्र उत्सवाचा सण साजरा होतो आणि उत्साह कसा असतो सर्वांचा?
मी 2016 पासून इथे राहायला आलो आणि पहिल्याच वर्षी आमच्या रेखाभाभी इथे आहे, रेखा शर्मा, जितूभाई, त्यांचे मिस्टर आणि सगळे सदस्य म्हणजे जे होते त्यांनी सुरुवात केली. म्हटलं आपण सुरुवात करूया आणि हा आता मोठ्या उत्साहात, जल्लोषात, लहान बाळ, मोठी मुलं, सर्व वयस्कर माणसं, सर्व जल्लोषात साजरा केला जातो आणि त्याचे उत्तरोत्तर प्रगती होते. संपूर्ण आमचे कमिटी मेंबर आहेत, ते सभासद आहेत, महिला वर्ग आहे, त्यांनी आता स्वतः ताब्यात घेऊन स्वतः सगळं करतायत. त्यामुळे सगळ्यांना आनंद आणि सोसायटीमध्ये एकोप्याचे वातावरण निर्माण झालेलं आहे. मुलांसाठी खेळण्याचे कार्यक्रम आहेत, चित्रकला स्पर्धा, वेगवेगळ्या विविध स्पर्धा, त्याच्यानंतर अष्टमीला मोठा याग होतो, महाप्रसाद असतो, महाभंडारा असतो. हा सगळ्यांनी सगळ्यांचे योगदान इथे आमची ए विंग आहे, बी आणि सी SBIची विंग आहे आणि हे सर्व एकत्र मिळून सर्व मोठ्या थाटात हा साजरा केला.
नवरात्रोत्सव म्हटला की हा महिला शक्तीचा जागर असतो. महिला शक्तीचं आपण म्हणूया पूजा केली जाते, आराधना केली जाते. तर आपल्या पाहू शकतो इथे की राज स्प्लेंडर या सोसायटीच्या इथे महिला सदस्य आहेत. आपल्यासोबत रेखा शर्मा मॅडम आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
महिलाओं फुल उत्साह में आती हैं और मुझे एक्चुअली इन सब बहनों का सपोर्ट है.
अच्छा.
हाँ, मैं एक बार बोलूँ कि सब नीचे उतरो प्लीज, मेरा अकेले का प्रोग्राम है, सब नीचे आते हैं, फुल जोर शोर में सब गरबा खेलते हैं, बहुत खुश है. सोसाइटी की तरफ से हम हर प्रोग्राम करते हैं बच्चों के लिए, खास करके मेन खास करके हम बच्चों के हिसाब से करते हैं कि बच्चों को ज़्यादा एंजॉय करना चाहिए. बच्चे गरबा डांडिया खेलते नहीं है तो कम से कम उनके लिए हम कॉम्पिटिशन रखते हैं कि उनको एंजॉय करने का मौका मिले. प्लस हम लेडीज़ों के लिए रंगोली कॉम्पिटिशन है, प्रसाद कॉम्पिटिशन, ड्रेस कॉम्पिटिशन, ये सब रखते हैं.
तर मंडळी, आपण पाहू शकतो आपण विक्रोळीच्या राज स्प्लेंडर या सोसायटीमध्ये आहोत आणि मोठ्या संख्येने इथं इमारतीचे सगळे सदस्य म्हणूया रहिवासी नवरात्रोत्सवामध्ये अतिशय सुंदर तऱ्हेनं सहभाग घेतात.
तू बहुत धमाल करता है ना पीछे के साइड.
जसं आपण पाहतो की सध्या आपल्याला अशा प्रकारच्या सणांची आणि उत्सवांची फार गरज आहे. अशा पद्धतीने ते आपण साजरे केले पाहिजे. त्याचं कारण म्हणजे काय आहे की आपण जेव्हा एकत्रित येतो, कारण आता सध्या काय झालं की फॅमिली छोट्या झालेल्या आहेत, कामानिमित्त, शिक्षणानिमित्त सेपरेशन फार होतात. तर मग अशा वेळेस जेव्हा आपण एकत्रितपणे सोसायटी जिथे राहतो तिथे एकत्रितपणे येऊन असे सण उत्सव जेव्हा साजरे करतो तेव्हा आपल्यामध्ये एकता राहते, प्रेम वाढतं आणि आपल्याला सगळ्याच गोष्टी कळतात ज्या बऱ्याच लहान मुलांना असं होतं की आता मोबाईल मधनं बाहेर येत नाही, तर अशा पद्धतीचे सण जेव्हा आपण साजरे करतो तेव्हा मुलांना सुद्धा त्या जगातनं बाहेर येऊन कशा पद्धतीने आपण वागलं पाहिजे, समाजामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे, एकमेकांशी कसं बोललं पाहिजे आणि कशा पद्धतीने हे सण उत्सव साजरे केले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी समजतात. तर त्या मला वाटतं राज स्प्लेंडर सोसायटीतर्फे अतिशय सुंदर असा हा उपक्रम राबवला जातोय.
नीचे बहुत धमाल करता है ये ना, यहाँ के पर्दे पर्दे फाड़ेगा.
तर पोलीस माझा न्यूजच्या तर्फे सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व भाषिक ते तर आहेच, कारण आपण जेव्हा, कारण मुंबई म्हटलं की सगळ्या प्रकारचे आणि सगळ्या सगळ्या ठिकाणाहून लोक येतात आणि जेव्हा अशा पद्धतीने एकत्रितपणे आपण असे सण उत्सव साजरे करतो, एकता जी आहे ती फार जास्त मजबूत होते. आणि म्हणूनच म्हणतात ना की विविधतेने नटलेला आपला हा देश आहे. आणि महाराष्ट्र म्हटलं की आपण पाहतो की सगळीकडे आपल्याला सगळ्या प्रकारची लोक पाहतात, तर मला वाटतं म्हणूनच महाराष्ट्र म्हणतो आपण. आणि मुंबई म्हटलं तर सगळ्यांचीच लाडकी आहे. तर मला वाटतं हे सगळं आपण पाहतो, अतिशय सुंदर माहोल आणि 9 दिवस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बोलो अंबे मात की जय माता दी.
जय जय, बोल साचे दरबार की जय.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. पोलीस माझा न्यूज तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.